नमस्कार, मी भाग्यश्री गावची चवमध्ये सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त असा लहानापासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातेत असा पदार्थ बनवणार आहे. ते पदार्थ म्हणजे शंकरपाळे. आणि आजचे शंकरपाळे मी अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहे. एखादं जर पहिल्याच वेळेस जर बनवत असेल ना, त्याला एकदम परफेक्ट रेसिपी येईल ही. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते एकदा पाहू. आपण 1 किलो मैद्याचे शंकरपाळे बनवणार आहेत. इथं मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलाय. कधी पण मैदा चाळूनच घ्यायचा. आणि इथं एक वाटी घेतलेली आहे मी, 250 ग्रॅमची वाटी आहे, मोठी वाटी आहे. ही फुल भरून मी साखरेची घेतलेली आहे. इथं पाऊण वाटी तूप घेतलंय, आपलं साजूक तूप, घरचं तूप आहे. इथं थोडंसं आपल्याला मीठ पण लागणार आहे. आणि इथं दूध पण घेतलेलं आहे आपण. आपल्याला एक मोठी वाटी ह्या वाटीनी दूध घ्यायचं आहे. आणि ही वाटी आहे ना, ह्याच वाटीने आपण 4 वाट्या मैदा घेतलेला आहे. आपण चूल पेटून घेतली, आता चुलीवर कढई ठेवून घेऊ. आपल्याला साखर विरघळून घ्यायची. एक वाटी साखर घेतली आणि ह्याच वाटीने आपल्याला एक वाटी दुधाची टाकायची. दुधाऐवजी आपण पाणी घेतलं तरी चालतं बरं का. आपल्याला ही सगळी साखर विरघळून घ्यायची. आणि ही साखर आहे ना, ह्या साखरेऐवजी आपण पिठी साखर घेतली तरी चालतं, पण पिठी साखरेने मग प्रमाण कमी जास्त होतं. आपली साखर सगळी विरघळून गेली. आपण आता हे दूध खाली उतरून घेऊ. मी इथं मोठी परात घेतली, त्याच्यामध्ये ओतून घ्यायचंय, म्हणजे मग पटकन गार झालं पाहिजे. हे आता आपल्याला चांगलं थंड करून घ्यायचंय. आता याच्यामध्ये तूप टाकून घेऊ. मस्त तोंडात टाकताच विरघळते बरं का. अशा पद्धतीने जर आपण शंकरपाळे केले ना, एकदम खारीसारखे खुसखुशीत होते. तर आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पीठ टाकून घेऊ, एकदाच नाही ओतायचा सगळा. आणि याच्यामध्ये आता थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घेऊ, म्हणजे मग चवीला खायला छान लागते ते शंकरपाळे. ते सगळं असं मिक्स करून घ्यायचंय. आणि आता चांगलं हे पीठ मळून घ्यायचंय बरं का. बरोबर आपल्या वाटीचं प्रमाण झालेलं आहे, एकदम परफेक्ट प्रमाण झालं आहे आपलं, कमी नाही की जास्त नाही. कधी पण आपल्याला शंकरपाळ्याचं पीठ घट्टच ठेवायचं. आपण याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे ना, तूप पटकन घट्ट होतं, थिसतं पीठ, त्याच्यामुळे आपल्याला असं पटकन आता शंकरपाळे लाटून घ्यायचे. इथं एवढा उंडा घेतलाय. आपल्याला ही लाटी जास्त पातळ नाही लाटायची. आपण मस्त असे खुसखुशीत शंकरपाळे करणार आहेत ना, त्याच्यामुळे हे एकदा अशी घडी मारून घेऊ. आणि परत आपल्याला असा उंडा बनवायचा आहे. आणि आता हे परत लाटून घ्यायचंय. मस्त आपले असे कुरकुरीत खुसखुशीत खारीसारखे शंकरपाळे तयार होते. तर आपण आता हे कापून घेऊ.
मस्त आपले एकसारखे शंकरपाळे कापून होते त्यांनी. यांनी एकसारखे शंकरपाळे आपले कापून निघते. तर ही पहा आपल्या शंकरपाळ्याची जाडी. आपण सगळे कापून घेतले तर आणि तेल पण आपलं गरम झाले. आता हे सोडून घेऊ तेलामध्ये. जास्त वेळ पण लाटून ठेवायचे नाही बरं का, नाहीतर मग आपल्या तेलामध्ये सगळे शंकरपाळे विरघळून जाते. तर तेल आपलं चांगलं गरम झालंय, तेलामध्ये सोडून घेऊ. असे झाऱ्यामध्ये घेऊन सोडले ना तर तेल अंगावर उडत नाही. मग आपल्याला थोडासा त्याला बिस्किटासारखा कलर येऊपर्यंत तळून घ्यायचंय. एकसारखा हलवीत राहायचंय, म्हणजे मग चौकून चांगले तळते. तर मस्त असे शंकरपाळे तळले तर आपण आता हे काढून घेऊ. आपण दुसरी पण लाटी लाटून घेतली. आपण हे चाकूनी पण कापून घेऊ शकतो. मस्त असे एकसारखे शंकरपाळे करून घ्यायचे. साईजला तुम्ही लहान मोठे करू शकता. आपण हे पण असे मोकळे करून घेऊ आणि झाऱ्यामध्ये काढून घेऊ, म्हणजे आपल्याला तेलामध्ये टाकायला सोपे पडते. तर थोडेसे असे हलक्या हाताने हलवीत राहायचे, म्हणजे मग सगळ्या बाजूनी तळून निघते. तर अशाच पद्धतीने आपण सगळे शंकरपाळे बनवून घेऊ अगोदर. मस्त आपले सगळे शंकरपाळे बनवून झाले. तर पहा मस्त असे आपले शंकरपाळे तयार झालेले इथं.
आणि भाग्यश्री, जसं खारी बिस्किट असतं ना, त्याच पद्धतीने.
हो, अगदी तसेच झाले. तर गरम आहेत अजून, खायला पण खूप चवदार झाले.
हम्म.
तर
हो, मी खाऊन बघितले ना.
हो.
अजिबात तेलकट नाही आणि एकदम खरपूस झालेत बरं का मधून.
हो, मस्त असे झालेले आहेत.
हम्म.
हे पहा, हे चहामध्ये किंवा कोरडे पण खायला खूप छान लागतात बरं का. तर तुम्ही पण अशा पद्धतीने शंकरपाळे करून पहा आणि कमेंट करून नक्की कळवा तुमचे शंकरपाळे कसे झाले. सगळ्यात महत्त्वाचं, आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन फराळाच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.